Pimparkhed, तालुका शिरूर येथे आज सकाळी घडलेल्या भीषण घटनेत बिबट्याच्या हल्ल्यात 13 वर्षीय कुमार रोहन बोंबे या मुलाचा मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात मोठा तणाव निर्माण झाला असून संतप्त ग्रामस्थांनी वनविभागाच्या गाड्यांना आग लावल्याची घटना घडली आहे. या प्रकरणामुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. सकाळच्या सुमारास शेताच्या बांधाजवळ खेळत असताना रोहनवर बिबट्याने झडप घातली. ग्रामस्थांच्या आरडाओरडीनंतर बिबट्या पसार झाला. मात्र तोपर्यंत रोहन गंभीर जखमी झाला होता. त्याला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन वनविभागाचा निषेध केला. गेल्या काही महिन्यांपासून परिसरात बिबट्यांच्या हल्ल्यांच्या घटना वाढल्या असून अनेक वेळा सूचना देऊनही वनविभागाकडून पिंजरे लावण्यात आले नाहीत, अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. सदर घटनेनंतर ग्रामस्थांनी वनविभागाच्या गाडीला आग लावली. या घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला असून अधिकारी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. गावात भीतीचं आणि संतापाचं वातावरण पसरलं आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तातडीने अतिरिक्त पिंजरे, पहारा दल आणि बिबट्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्याची ड्रोनची मागणी केली आहे. विभागाच्या अधिकाऱ्यांनी पुढील काही दिवसात परिसरात विशेष मोहीम राबविण्याचे संकेत दिले आहेत.